इथं खरोखर मुलाबाळाच्या शिक्षणासाठी जर आम्ही खेडेपाडी सोडून आलो असेल तर आमचा थोडाफार विचार व्हावा. रस्ता, नाली, वीज, रातचं बेरातचं बाहेर जावं लागते अंदर.
परत एकदा जनता त्रस्त, प्रशासन मात्र मस्त. सरकारचे ग्रामीण भागात तर लक्ष नाहीच, पण शहरी भागातही समस्या अनेक, समाधान मात्र एकही नाही. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. कारंजा लाड येथून जवळच असलेले पसरणी मार्गावरील श्री संत गजानन नगरी येथे ना रस्ते, ना विजेचे बल्ब, नाही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ना जगण्याची सुव्यवस्था. मूलभूत सुविधांपासून संत गजानन नगरीतील नागरिक महिला कोसोदूर आहेत. महिलांनी केले शासनाला आवाहन. लाडकी बहीण तर देतच आहात, पण लाडक्या बहिणीकडे काय समस्या आहे त्याही पाहून घ्या. कशा पद्धतीत जगतात हे नागरिक आणि महिला, एका आमच्या या बातमी सत्रात. देशामध्ये महागाई जोर धरत आहे आणि मानवी मूलभूत गरजा या वाढतच आहेत, तरीसुद्धा आमच्या हक्काचा आणि ज्या अधिकाराचा आम्ही भारतीय नागरिक हक्कदार आहोत त्या गरजासुद्धा आम्हाला मिळाल्या पाहिजे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हे नागरिक आणि महिला कोणाला मतदान करणार, या बातमीमध्ये त्यांच्याच तोंडून ऐका व त्यांच्या समस्या काय आहेत जाणून घेतल्या मोनाली मॅडम व विनोद कुमार यांनी. संत गजानन नगरीमधील नागरिकांनी शासनाला दिलाय तीव्र आंदोलन व उपोषणाचा इशारा. तर हे काय प्रकार आहे जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मुलाखत मोनाली मॅडम, छायांकन विनोद कुमार. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि अ, आज आपण आलेलो आहोत अ, कारंजा लाड, वाशिम जिल्ह्यातील हे जे कारंजा लाड आहे अ, तेथे मानोरा पसरणी रोडवर अ, एक वस्ती झालेली आहे ज्याचं नाव आहे गजानन नगरी आणि खूप वर्ष झाले आहे या वस्तीला, पण इथे अजूनही सरकारची कुठल्याच प्रकारची जी सुविधा आहे, रस्ते म्हणा, वीज अ, ल- असं खांबावरची वीज म्हणा, ते अजूनही या नागरिकांना इथल्या भेटलेली नाही आहे. तर ती सुविधा हे का त्यापासून वंचित आहेत, आज आपण हे जाणून घेणार आहोत. तर अ, आपल्याशी जुळलेले आहेत गजानन नगरी या एरियामध्ये राहणारे जे नागरिक आहेत, तर ते आजपर्यंतही अ, सरकारच्या या सुविधांपासून वंचित आहेत. तर आपण जाणून घेऊया की त्यांच्या समस्या काय आहेत.
अ, नमस्कार ताई, मला आपलं संपूर्ण नाव सांगा आणि आपण इथे राहत आहात तर आपल्या काय समस्या आहे हे सांगा.
माझं नाव पूनम हनुमान मुंद्रे आहे. आम्ही गजानन नगरीमध्ये राहतो. आमच्या समस्या एवढ्याच आहे मॅडम की आम्हाला लाईन और तिथून नाही तर आणखी आपल्या नाल्या, रोड.
झालेत का तुम्ही इथे राहत आहात?
आम्हाला इथं येऊन राहायला मॅडम पाच वर्ष झाले.
तर या पाच वर्षामध्ये तुमच्यापर्यंत जी सरकारची योजना असते, जसं की अ, विजेचे खांब आहेत, तर ते त्यावरची लाईट म्हणावी अथवा घरातील अथवा पाणी, रस्ते याबद्दल काय सांगाल आपण?
आम्हाला त्याची गरज आहे.
पण अ, ताई मला सांगा की अ, इत- किती दिवस झाले आपण या गोष्टीपासून वंचित आहात आणि तुम्ही यासाठी काही मागणी वगैरे केली नाही का, निवेदनं दिली नाहीत का?
चार वर्ष झाली आहे. हो, काहीच नाही.
निवेदन? अ, नमस्कार दादा, आपलं संपूर्ण नाव सांगा आणि या समस्याविषयी काय आहे ते सांगा.
नमस्कार. अनिल वसंत अनिल वसंत राठोड माझं नाव. मी गजानन नगरी राही. आम्हाला म्हणजे चार वर्ष झाले नगर परिषदमध्ये हे म्हणजे लेआउट गेलेलं आहे.
अच्छा.
तसं लेआउट हे दोन हजार आठचं आहे, तरी काही सुविधा नाही आहे.
हं. हं.
तर आम्हाला तरी याच्यातने जसं म्हणा नगर परिषदवाल्यानं रोड आणि नालीचं काम हे आम्हाला करून द्यावं, असं आमची इच्छा आहे सगळ्यांची.
अच्छा. हं. अजून?
जसं तर आम्हाला काय आता तसं तर सुविधा काहीच नाही आहे. पोल वगैरे आम्हीच आमच्या सगळ्यांनी पैशानं आणलेले आहेत. तर बाकीचं आमची सुविधा पहा तुम्ही, आम्हाला काय कसं होईल म्हणा नगर परिषदवाल्यानं.
अच्छा. हं. अ, मला सांगा दादा, आपण टॅक्स भरता का कोणत्याही प्रकारचा म्हणा?
हा, नाही मॅडम, अजून तर भरला नाही, कारण की आम्हाला सु सुविधाच भेटली नाही, आम्ही तर कसं भरणार आहोत?
अच्छा, पण कारण काय? हां.
आम्हाला जर नाली रोड वगैरे आमची सुविधा झाली, आम्ही त्यांच्या हिशोबाने टॅक्स भरू.
हं. अच्छा. तर अ, आजपर्यंत हे शासनाचा माणूस तुमच्यापर्यंत आला नाही का कोणत्या गोष्टीसाठी?
नाही, कोणत्याच नाही आलं, कोणीच नाही आलं नाही.
नाही. अ, नमस्कार काकाजी, आपले संपूर्ण नाव सांगा आणि आपण काय सांगाल?
अरुण सखाराम चुबडे माझं नाव आहे. मी खेड्यातून येऊन इथं पाच वर्ष झालं जवळपास. हा एरिया पहिले सुरुवातीला कारंजातली सर्वात अगोदर लेआउट झालेला आहे, पण तो ग्रामपंचायतमध्ये असल्याच्यानं काही याचा विकास झालेला नाही. त्याच्यानंतर याला जवळपास चार ते पाच वर्ष झाले नगर परिषदमध्ये हस्तांतरण झाला. आम्ही पाच वर्ष, चार पाच वर्ष, कोणी दोन वर्षाचा दुगर, कोणी चार वर्षाचा दुगर, पाच इथं नाली नाही, रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, काहीच नाही. आपापल्या आपापल्या परीनं करणं आहे.
मतदान करता?
मतदान नाही झालेलं अजून.
आणि आता याच्यानंतर?
याच्यानंतर मतदान सर्व इथं करायची आमची इच्छा आहे. पण आता हे विकासच नाही, काहीच नाही, त्याच्यानं आम्हाला खेड्यावर जायचं काम पडून राहिलं. तर आमची एकच इच्छा आहे की इथं काही ना काही हे मुलं गिलं शाळेसाठी आम्ही आज जे आणले त्यांचा विचार करून नगर परिषदवाल्यांनी म्हणा, सरकारने म्हणा, येणाऱ्या कोण्या बी राजकीय नेत्यांनी म्हणा, एवढंच करा की आम्हाला वीज, पाणी, रस्ते, साध्या सुध्या सोप्या सुवि सुविधा द्यावा आम्हाला. आणि आमचं मतदान एकतर्फी आम्ही करणार.
विनंती आहे की इथं खरोखर मुलाबाळाच्या शिक्षणासाठी जर आम्ही खेडपाडी सोडून आलो असेल तर आमचा थोडाफार विचार व्हावा. रस्ता, नाली, वीज, रातचं बेरातचं बाहेर जावं लागते अंदर, ते तेवढीच आमची इच्छा आहे की तेवढी सुविधा आम्हाला द्यावा, तेवढा विकास करावा. तेवढा जर विकास केला तर आम्ही पूर्ण मतदान त्यांनाच करणार.
तर मानवाच्या जीवनातल्या काही मूलभूत गरजा असतात, तर त्या आता तीनच गरजा न राहता न राहता अ, भरपूर त्या गरजांमध्ये वाढ झालेली आहे. पण शासनाने आजपर्यंतही यांच्यापर्यंत त्या गरजा त्या त्यांच्या पूर्ण केलेल्या नाही आहेत. अ, यांची मुलं बाळं लहान लहान आहेत, ती शाळेत जातात, त्यानंतर शाळेतून येऊन संध्याकाळी ती ट्युशनला जातात, पण ट्युशनला जाण्यासाठी सुद्धा त्यांना व्यवस्थित रस्ता नाही आणि अ, रस्त्यावरून जर त्यांनी जायचा जरी विचार केला तर रात्रीला खूप अंधार असतो, त्यासाठी इथे विजेचा सुद्धा प्रभाव नाही. आणि अ, खूप वर्ष झाले आहे ही गजानन नगरी इथे बसलेली आहे, पण या नगरीचा अजूनही विकासच झालेला नाही आहे. तर तो विकास नेमका गेला कुठे? हा, अ, युवा कार्यकर्ते आपल्याशी जुळलेले आहेत, तर आपण जाणून घेऊया युवा कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे. तर अ, नमस्कार दादा, मला आपला संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव राहुल राऊत.
कुठल्या कार्यामध्ये म्हणजे कुठल्या याच्यात कार्य करता, काय कार्यकर्ते आहात?
नाही, तसा मी कोणत्या म्हणलं याचा कार्यकर्ता नाही आहे. तर इथं कसं आहे, आठ वर्षापासून जी गजानन नगरी झालेली आहे, इथं आठ वर्षापासून र लोक राहत आहेत, तरी पण इथं कोणतीही याची सुविधा नाही आहे. तसे आम्ही जी लाईन आणलेली आहे, हे आमच्या खिशाच्या पैशातून आणलेली आहे. रोड नाल्या जे संध्याकाळी ट्युशनली मुलं जातात, त्यांना संध्याकाळी परत सात आठ वाजता येतात, तर जे वि विषारी आहेत ते त्यांच्यासमोर येतात आणि ते घाबरतात. त्याच्यामुळे आमची ही शासनाला व कोणत्या कारंजा का कारंजा लाडमधल्या कार्यकर्त्यांना ही फक्त विनंती आहे की त्यांनी आमचे लाईन, रोड व नाल्या हे बांधून द्यावे. आम्ही त्यांना सहकार्य करू, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. बस.
आ, उपोषणाला बसू शकतो, आंदोलनं करू शकतो, पण आम्हाला आमचा विकास करावा आमच्या नगरीचा, एवढीच आमची इच्छा आहे. बाकी काही नाही. आम्हाला आमचा विकास करावा. तर विकासात असं काही मोठमोठ्या गो- गोष्टी पाहिजे आम्हाला. रोड, नाल्या, लाईन, पाणी, दु- दु- दुरुस्ती पंप, हातपंप आहेत, हेच हाच थोडंफार आमच्या आम्हाला मदत करावी शासनाने, नाहीतर आम्हाला उपोषणाची पाळी येईल. आम्ही सत्याग्रह करू शकतो, उपोषणं करू शकतो, आम्ही कोण्याही थराला जाऊ शकतो, पण आम्हाला विकास करावा आमच्या नगरीचा.
तर सहमती आहे का?